तुम्ही ड्रॅगन लावलं, ह्याची व्हरायटी कोणती?
Red jumbo.
Red jumbo आहे. याला तुम्ही आता काय काय नियोजन केलं प्लॉटला, तुम्ही सांगा.
Krishidhan,
हां, ग्रीन भूमी, N booster
green Bhumi, N booster, मायको, 10.
आणि मायको हे आणि दासोस वगैरे. अच्छा, तुम्ही बेसोलस केला. मला सांगा, तुम्ही असं लागवडीपासून याला किती किती वेळा बेसोलस केला?
मी पहिलाच आहे.
पहिलाच आहे. कधी केला?
तर एक महिना झाला.
एक महिना झालाय. तुम्ही जर बघितलं सर, बेसोलस भरल्यानंतरची तुमची जे हे ग्रोथ झाडाची, हे बघा, आपण खालपासून बघूया, एक झाडात निरीक्षण करू. हे बघा, जबरदस्त आहे. तुम्ही काळोखी जर बघितली ना वरती, एकदम डार्कनेस असं ग्रीन मध्ये आणि पान बाकी झाड आहे.
होय.
सर, आपल्या प्लॉटला आज दिवस किती झाले?
150 दिवस झाले.
150 दिवस जवळपास, म्हणजे एक 6 महिने चालू आहे, म्हणजे 5.5, 5 महिने पूर्ण करा तुम्ही.
सव्वा महिना चालू. हा, 5 महिने.
कुणी विश्वास ठेवेल का एवढ्या प्लॉटची ग्रोथ झाली तर? आता या इकडे बघा आपण, या बघा इकडे जर बघितलं, जबरदस्त growth. पूर्ण तुमचं वरती खालपासून बघा तुम्ही. या बघा, इकडे बघा तुम्ही आता, एकसारखं आहे पूर्ण प्लॉट. मला सांगा सर, आता ह्या प्लॉटला जे आजूबाजूचे प्लॉट असतील त्यांच्यामध्ये फरक काय?
जमीन आसमानाचा फरक आहे.
जमीन आसमानाचा फरक आहे.
वाढीला वाढ व्यवस्थितपणा आहे, काळोखी आहे,
हा हा, आणि स्टंप मजबूत आहे आपला.
एकदम मजबूत.
हे बघा, खालपासून बघा तुम्ही स्टंप एकदम जाड आहे.
होय. झाड
म्हणजे जेवढं जाड स्टंप तेवढं रोग कमी याला, म्हणजे प्रत्येक झाडातली स्ट्रॉंग होते.
बरोबर. प्रतिकारशक्ती चांगली आहे.
बरोबर आहे.